नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे अकरा जून. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण बघणार आहोत. राज्यातील विविध परिसरामध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. चला तर मग बघूया. सिल्वासा येथे पावसाची शक्यता आहे. डहाणू, पालघर, वडा, इगतपुरीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर नाशिकच्या परिसरात परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मनमाडचा काही परिसर, त्र्यंबक, जव्हार, इगतपुरी, सिन्नरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. निफाड, वडा, पालघर, शहापूर, राजूर, संगमनेर, वसई विरार, ठाणे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मुसळधार पावसाची शक्यता खारघर आणि राहुरी, संगमनेर, श्रीरामपूर, घोडेगावच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. अहमदनगरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. जामखेड, करमाळाच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. दौंड, बारामतीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. पैठण, जालना, सेलू या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जामखेडच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. बीड, माजलगाव, केज, परळी, लातूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. तुळजापूरच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तुळजापूर, पंढरपूर या परिसरामध्ये हा जो परिसर दिसतो, इंदापूर, तुळजापूर, पंढरपूर, पेठ, लातूर, त्यानंतर उदगीर, बसव कल्याणच्या काही परिसर, परळीचा काही परिसर, केज, बीड, पेठ, बार्शी, करमाळा या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर इंदापूर, वडूज, विटा, कराड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बारामती, जत या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सांगली, कोदोली, राजापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सावंतवाडीच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर बिदर, चंद्रपूरच्या परिसरात दुपारनंतर पावसाची शक्यता नाही. चंद्रपूर, कापसी, कंकर, गोंदिया, नागपूर, अमरावती, शेगाव, वाशिमच्या परिसरात देखील हलक्या सरी येऊ शकतात. जळगावच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत नाही. काही ठिकाणी वातावरणात अचानक बदल झाला तर काही ठिकाणी पावसाला पोषक हवामान निर्माण होऊ शकतं. अशाच प्रकारचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.